नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत वेतन आयोगात मिळणार काही प्रमुख लाभ. याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी यंत्रणामध्ये शासकीय कर्मचाऱ्यांना आताची मोठी महत्त्वपूर्ण बातमी समोर येत आहे. वेतन आयोगाबाबत काही प्रमुख वैशिष्ट्ये नमूद करण्यात आलेले आहेत. सातव्या वेतन आयोगामध्ये किमान मूलभूत वेतन हे सात हजार रुपयेवरून अठरा हजार रुपये करण्यात आले होते. प्राप्त माहितीनुसार वेतन आयोगामध्ये किमान मूळ वेतन हे पस्तीस हजार ते बेचाळीस हजार दरम्यान असू शकते असा तज्ज्ञांचे मत आहे. सातवा वेतन आयोग हा दोन पॉईंट सत्तावन्न पट फिटमेंट फॅक्टरवर आधारित सेट करण्यात आलेला होता, तर आता फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशी पट होण्याची शक्यता आहे. सातव्या वेतन आयोगामध्ये सदर D A, H R A, T A असे भत्ते किमान मूळ वेतनावर आधारित देण्यात येत आहेत. आता या भत्त्यांमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. वेतन आयोगानुसार कर्मचाऱ्यांना वाढीव स्वरूपात वेतनाचे बक्षीस. वेतन आयोगानुसार कर्मचाऱ्यांच्या कार्यकुशलतेवर आधारित वेतनवाढ किंवा आगाऊ वेतनवाढ बक्षीस देण्याची शक्यता आहे.